नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान अशी गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करू या गोष्टीला सुरुवात. ही एक रहस्य, भावना आणि कल्पनारम्यतेने भरलेली मोठी गोष्ट असेल. जादुई झाड. सातपुडा पर्वतरांगांच्या कुशीत लपलेलं एक लहानसं गाव आंबेवाडी. हे गाव लहान असलं तरी निसर्गसंपन्न, शांत आणि साधं होतं. गावातले लोक साधे, मेहनती आणि निसर्गाशी अतूट नातं जपणारे. पण या गावात एक गोष्ट होती जी कुणालाही सहज सांगता येत नव्हती, आणि ती गोष्ट होती जादुई झाड. हे झाड कुठे आहे, काय आहे त्याचं रहस्य आणि त्याच्याशी जोडलेली कथा किती जुनी आहे, हे सर्व काही उलगडत जातं एका चिमुकल्या मुलाच्या प्रवासात. भाग 1. तो मुलगा आणि झाडाचा पहिला संकेत. 8 वर्षांचा प्रांशू गावातल्या इतर मुलांसारखा खेळकर, पण खूप वेगळा होता. त्याला जंगल, झाडं, प्राणी आणि विशेषतः गोष्टी आवडायच्या. त्याच्या आजी रोज रात्री त्याला गोष्टी सांगायची, राजांची, राक्षसांची, नागमण्यांची आणि हो, जादुई झाडाची. प्रांशू, एक काळ होता जेव्हा आपलं हे आंबेवाडी गाव सोन्याचं होतं. त्याला कारण होतं एक झाड जे बोलायचं, मागितलेलं द्यायचं आणि गावाचं रक्षण करायचं, आजी सांगायची. प्रांशूचं मन त्या झाडात गुंतलं होतं. त्याला प्रश्न पडायचा, हे खरंच आहे का? झाड बोलतं आणि ते कुठे आहे? एका दिवशी सकाळी सकाळी प्रांशू उठून निघून गेला जंगलात, आजीच्या कथेतलं झाड शोधायला. भाग 2. जंगलातला प्रवास. प्रांशू जंगलात फिरू लागला. पक्ष्यांचे आवाज, झाडांची सळसळ, मधूनच कुजबूज, हे सगळं त्याला खुणावत होतं. त्याने पिशवीत थोडं पाणी, भाकर आणि आजीनं दिलेला एक तांबड्या रंगाचा कवडसा ठेवला होता. आजी म्हणाली होती, हा कवडसा तुझी रक्षण करेल. जंगलाच्या मध्यावर गेल्यावर एक विचित्र वाऱ्याचा झोत जाणवला. समोर एक प्रचंड झाड होतं, पानं चमकणारी, खोडावर कोरीव नक्षी आणि अगदी जणू श्वास घेत असल्यासारखं. प्रांशू, कोणीतरी हलक्याच आवाजात त्याचं नाव घेतलं. तो चमकला. कोण, कोण बोलतंय? मी, झाड, तुझी वाट पाहत होतो. त्या झाडाचा आवाज सौम्य पण खोल होता. हा फक्त सुरुवातीचा भाग आहे. पुढचे भागांमध्ये आपण पाहणार झाडाची खरी ओळख, झाड आणि गावाची जुनी कहाणी, एक रहस्यमय संकट, प्रांशूची धाडसी कृती आणि शेवटी गावाचं आणि झाडाचं भविष्य. भाग 2. झाडाची ओळख आणि जुनी शपथ. जंगलाच्या मध्यात उभा असलेला तो प्रचंड झाड, तो केवळ झाड नव्हता. त्याच्या पानांत एक विचित्र झळाळी होती. पानं सळसळत नव्हती, तर जणू बोलत होती. प्रांशू क्षणभर भयभीत झाला, पण त्याच्या मनात भीतीपेक्षा कुतूहल अधिक होतं. तू खरंच बोलतोस का? प्रांशू चाचरत विचारतो. झाडाचं खोड सौम्य प्रकाशात चमकलं. हो प्रांशू, मी वृक्षकिरण, या गावाचा रक्षक. तू माझं नाव कसं माहीत?
कारण तुझं नाव मला वारंवार ऐकू येत होतं. तू त्या आजीचा नातू आहेस जी रोज माझी गोष्ट सांगते. तुझं मन निरागस आहे, म्हणूनच मी तुला माझं दर्शन दिलं. प्रांशूला एकदम भरून आलं. मग खरंच तूच आहेस तो जादुई झाड? का लपून राहतोस आजवर? झाडाचा स्वर गंभीर झाला. कारण ही गोष्ट खूप जुनी आहे आणि खूप वेदनेची आहे. ऐक, मी तुला सांगतो त्या काळाची कहाणी. 300 वर्षांपूर्वीची कहाणी. ती काळ होती जेव्हा आंबेवाडी सोन्यासारखं फुललेलं होतं. नद्या पाण्याने भरलेली, शेतं हरित आणि लोकसमाधानी. गावाच्या मध्यभागी एक झाड होतं, हेच झाड वृक्षकिरण. पण तेव्हा त्याला वेगळं नाव होतं, शांतरूप. शांतरूप झाड नव्हतं, तो एक ऋषी होता. त्यांनी दीर्घ तप करून वनात निवास केला आणि अखेर आपलं रूप त्यागून वृक्षरूप घेतलं. या झाडात त्यांची आत्मा वास करत असे. त्याचं कार्य होतं गावाचं रक्षण. जेव्हा गावावर दुष्काळ, रोग वा संकट यायची, लोक झाडाजवळ यायचे आणि प्रार्थना करत. झाड त्यांना मदत करायचं. कधी पाण्याचा झरा उगम पावत, कधी औषधी फुलं फुलत, तर कधी ऊर्जेचा झोत गावात पसरायचा. पण एक दिवस लोभाने अंध झालेला एक राजपुरुष, सेनापती रुद्रसेन, त्याच्या सैन्यासह गावावर चाल करून आला. हे झाड मला हवंय, याची शक्ती माझ्या हातात आली पाहिजे, असं म्हणत त्याने झाडाला तोडायचं ठरवलं. गावकऱ्यांनी विरोध केला, पण सैन्य बलवान होतं. त्या रात्री रुद्रसेनने झाडाला तोडण्याचा प्रयत्न केला आणि त्याच क्षणी एक तेजस्वी वादळ उठलं. झाड स्वतःचं रूप बदलून वादळाच्या रूपात प्रकट झालं आणि रुद्रसेन व त्याचे सगळे सैनिक त्या रात्री नाहीसे झाले. ते कधीच परतले नाहीत. तेव्हापासून झाडाने स्वतःला लपवून ठेवलं. फक्त निवडक, शुद्ध मनाच्या व्यक्तींनाच त्याचं दर्शन मिळू लागलं. आजी त्यातल्या एक होत्या. आणि आता प्रांशूला एक जबाबदारी मिळते. प्रांशू विचारात पडतो. म्हणजे तू गावाचं रक्षण करत आलास, पण आता का थांबलं? झाड थोडं थांबत म्हणालं, कारण संकट परत येतंय. एक नवा अंधार गावाकडे झपाट्याने येतोय, एक नवीन लालसा जी जंगल नष्ट करू पाहते. मी झाड आहे, पण आता मला एक मानवहृदय हवंय जो गावाला जागृत करेल. माझं अस्तित्व जगासमोर आणेल, पण योग्य प्रकारे. प्रांशू, तू तयार आहेस का? प्रांशूचा श्वास थांबतो. मी एक छोटा मुलगा आहे, पण तू मोठा आहेस मनाने. आणि माझं पान हे घे. हे पान घेऊन गावात परत जा. जेव्हा याला पाण्यात ठेवशील तेव्हा ते झाडासारखं फुलेल आणि गावकऱ्यांना माझ्या अस्तित्वाची साक्ष देईल. प्रांशूने आदराने पान घेतलं. ते नाजूक होतं पण चमकत होतं. त्याने ते व्यवस्थित कवडशात ठेवलं आणि झाडासमोर वाकून नमस्कार केला. मी येईन परत. मी गावाला सांगेन आणि संकट टळू देईन. भाग 3 ची झलक, संकटाची सुरुवात. प्रांशू गावात परततो, पण गावात वातावरण वेगळंच असतं. बाहेरून आलेले बांधकामवाले जंगलतोड सुरू करत असतात. इथे रिसॉर्ट उभारायचं आहे असं सरपंच जाहीर करतात. प्रांशूला कुणी ऐकत नाही. पण मग तो झाडाचं पान उघडतो आणि एक चमत्कार घडतो. पुढे लिहू का? पुढील भागात आपण पाहणार गावात झाडाची साक्ष, बाहेरून आलेल्या संकटाशी लढा, प्रांशूचा संघर्ष, झाडाची अंतिम शक्ती. छान, तर आता सुरू करूया जादुई झाड गोष्टीचा भाग 3. एका मोठ्या वळणावर पोहोचलेली ही कथा आता गावावर येणाऱ्या संकटाशी थेट भिडते.
भाग 3. संकटाची सुरुवात आणि पानाचा चमत्कार. प्रांशू जंगलातून परत आला. त्याचे डोळे तेजाने झळकत होते. त्याच्या कवडशात झाडाचं पान सुरक्षित होतं. पण गावात पोहोचताच त्याला वेगळंच दृश्य दिसलं. गावाच्या चावडीसमोर एक मोठी गाडी उभी होती. त्यातून उतरत होते काही शहरातून आलेले लोक, स्लीपर्स, टोपी, गॉगल, फाईल्स आणि मोकळ्या नजरा. ते लोक गावकऱ्यांना काही सांगत होते. या जंगलात मोठं रिसॉर्ट होणार आहे. नोकऱ्या मिळतील, पैसे मिळतील, शहरातून पर्यटक येतील, गाव पुढारेल. गावकरी संभ्रमात होते. कोणी म्हणत होतं, होतंय चांगलं, तर काही जण वडीलधारी नाराजी व्यक्त करत होते. प्रांशू लगेच चावडीजवळ गेला. त्याने जोरात ओरडलं, हे झाड नाही कापायचं. तिथं झाड आहे, ते बोलतं. सगळे हसले. कोणी म्हणालं, हा बघा, गोष्टींच्या दुनियेत राहतो. सरपंच थोडं कडक होत म्हणाले, प्रांशू, तुला वाटतं सगळं झाडं बोलतात? हे 2025 आहे. पण प्रांशू मागे हटला नाही. त्याने कवडशातून ते जादुई पान बाहेर काढलं. हे बघा, हे झाडाने दिलंय. हे पान पाण्यात ठेवलं की त्यातून झाड उगम पावेल आणि तुम्हाला साक्ष पटेल. प्रांशूने एक मातीची वाटी घेतली, त्यात पाणी टाकलं आणि ते पान त्यात ठेवलं. सर्वांचं लक्ष तिकडे लागलं. 10 सेकंद काही नाही. 15 सेकंद, पान चमकू लागलं. एकदम पाण्यातून एक नाजूक झाड तयार होऊ लागलं. त्यातलं प्रत्येक पान जणू प्रकाश सोडत होतं. आजूबाजूच्या माणसांच्या तोंडात शब्दच राहिला नाही. हे काय आहे? सरपंचही थक्क झाले. गावात चर्चा सुरू होते. त्या चमत्कारी घटनेनंतर गावात वेगळंच वातावरण पसरलं. शहरातून आलेल्या लोकांना अडचण वाटू लागली. एक बिल्डर दीपक नायर त्याच्या चमकदार कारमधून उतरत गावकऱ्यांना म्हणाला, हे काहीही असो, ही भावनिक लूट आहे. आम्ही कायदेशीर परवानगी घेतली आहे. पण गावकऱ्यांमध्ये फूट पडली नव्हती. आता त्यांचं मन झाडाच्या बाजूने झुकायला लागलं होतं. जर हे झाड खरंच बोलत असेल आणि गावाचं रक्षण करत असेल, तर आपण आपला इतिहास, आपली ओळख का नष्ट करायची? त्याच रात्री प्रांशू आणि त्याची आजी झोपडीत बसले होते. आजीनं डोळे पुसले. प्रांशू, तू ते केलं जे कुणीही मोठ्या माणसांनी केलं नाही. झाडावर विश्वास ठेवून तू त्याचं अस्तित्व दाखवलंस. रात्रीची आपत्ती. मात्र बिल्डर आणि त्याचा सहकारी रागाने संतापले होते. रात्रीच त्यांनी काही मजुरांना लपून जंगलात पाठवलं झाड कापायला. त्या मजुरांनी कुऱ्हाडी घेतल्या आणि झाडाजवळ गेले. त्यांनी पहिला घाव मारायचा प्रयत्न केला, पण भूकंपासारखी हालचाल झाली. पूर्ण जंगलात वाऱ्याची प्रचंड गर्जना झाली. त्या झाडाभोवती प्रकाशाचं वलय निर्माण झालं. मजुरांचे हात स्थिर झाले, कुऱ्हाडा जमिनीवर पडला. एक आवाज त्यांच्या कानात घुमला, सावध रहा, निसर्गाचा रक्षक कोसळला तर संकट सर्वांवर येईल. थांबा, अजून वेळ आहे. ते घाबरून पळून गेले. गावकऱ्यांची एकत्रित शपथ. दुसऱ्या दिवशी सकाळी गावच्या मंदिरात सगळे जमले. सरपंच, वृद्ध मंडळी, तरुण, स्त्रिया आणि लहान मुलं. प्रांशूच्या पुढाकाराने सगळ्यांनी एकमताने ठरवलं, जंगल हे आपलं देव आहे. जादू असो वा नसो, हे आपलं रक्षण करत आलंय. आम्ही हे वाचवू. गावाने संयुक्त पटीला वनविभाग आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज केला, हे जंगल पवित्र वारसा स्थळ म्हणून घोषित करावं.
शहरातून आलेल्या संकटाची शेवटची चाल. बिल्डरने शेवटची चाल टाकली. एक रात्री तो स्वतःच गेला झाडाजवळ. पण त्याच्याकडे एक खास रसायन होतं, झाड सडवणारा द्रव. तो झाडाच्या मुळाशी तो द्रव ओतू लागला. त्या क्षणी झाड जागृत झालं. वृक्षकिरण स्वतः प्रकट झाला, विशाल तेजस्वी रूपात. अहंकाराने अंध झालेल्या मानवांनो, तुम्ही निसर्गाला लुबाडता, पण प्रत्येक झाड, प्रत्येक पान, प्रत्येक मूल तुमच्याविरुद्ध उभं राहील. झाडातून प्रकाशाची लाट निघाली. बिल्डर शुद्ध हरपून पडला. भाग 4 ची झलक, झाडाचं वरदान आणि गावाचं भविष्य. पुढच्या भागात झाड गावाला काय वरदान देतं, प्रांशूचं भविष्य काय असतं, गावाचं नवं रूप आणि शेवटचा चमत्कार छानच. तर आता सुरू करूया जादुई झाड या दीर्घ मराठी कथेचा भाग 4, जिथे झाडाच्या चमत्कारी शक्तीचा खरा उपयोग दिसून येतो आणि गावात परिवर्तनाची नांदी होते. भाग 4, वृक्षकिरणचं वरदान आणि नव्या काळाची सुरुवात. रात्रीचं जंगल. एका कोसळलेल्या बिल्डरसमोर झाडाचं विशाल तेजस्वी रूप प्रकट झालं होतं. वृक्षकिरण आता केवळ झाड नव्हता, तो एक जागृत रक्षक होता. प्रचंड उंची, झळाळणाऱ्या पानांचा मुकुट आणि खोडावर वेदश्लोकांची आभासी रचना दिसत होती. बिल्डर भयभीत होऊन जमिनीवर लोळत होता. त्याच्या हातातलं विषारी रसायन स्वतःच उलटून त्याच्यावर सांडलं. झाडाचं थरथरतं पण शांत स्वरात सांगितलं गेलं, अरे माणसा, तू विकासाच्या नावावर निसर्गाचा विनाश करतोस. तू भुलतोस पैशाला, पण विसरतोस जीव, जाळ, जल आणि झाडं हेच तुमचं खरं धन आहे. प्रकाशाचा झोत बिल्डरभोवती पसरला आणि त्याच्या डोळ्यातील अंधार हळूहळू दूर होऊ लागला. गावात झाडाचं प्रकट रूप. दुसऱ्या दिवशी सकाळी गावात खळबळ माजली. संपूर्ण जंगलात तेजवलय होतं आणि त्या तेजातून एक मार्ग गावाच्या मुख्य चौकापर्यंत येत होता, जणू झाड गावाशी बोलत होतं. गावकरी, मोठे लहान, झपाट्याने तिकडे गेले. वृक्षकिरण आता माणसांच्या उंचीच्या अनेकपट उंच बोलत होता. त्याच्या आवाजात धीर, शांती आणि शक्ती होती. गावकऱ्यांनो, आज तुमच्या निष्ठेमुळे आणि एका लहान मुलाच्या शुद्धतेमुळे मी पुन्हा जागा झालो आहे. तुम्ही संकटाला न घाबरता उभे राहिलात. आता मी तुम्हाला वरदान देतो, या गावात कधीच दुष्काळ येणार नाही, कोणतीही आपत्ती येणार नाही. Star star. प्रत्येक शेतात पाण्याचे छोटे झरे उगम पावले. कोरडी विहीर अचानक पाण्याने भरली. आजीच्या घराजवळ एरवी फुलात नसलेलं गुलाबाचं झाड फुलांनी डवरून गेलं. प्रांशू एक हिरवा योद्धा. गावात प्रांशूला झाडाचा दूत म्हणून ओळखलं जाऊ लागलं. सरपंच त्याच्यासमोर वाकले. शाळेच्या मैदानात झाडाच्या प्रेरणेने निसर्ग मंदिर तयार करण्यात आलं, जिथे वृक्षकिरणाचं एक पवित्र पान कोरलेलं होतं. जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी संवर्धित निसर्ग क्षेत्र घोषित केलं. आणि आश्चर्य म्हणजे बिल्डर स्वतः परत आला आणि म्हणाला, मला माफ करा, मी अंध होतो, पण आता मी इथेच राहून झाड लावण्याचं काम करीन. शेवटचा चमत्कार, वृक्षकिरणाचं विलीन होणं. एक दिवस प्रांशू पुन्हा झाडाजवळ गेला. त्यावेळी झाडाचं तेज हळूहळू सौम्य होत चाललं होतं. वृक्षकिरण म्हणाला, माझं कार्य पूर्ण झालंय. आता माझं अस्तित्व या भूमीत विलीन होईल, पण माझा आशीर्वाद तुमच्यावर राहील.
त्या दिवशी झाडाच्या सर्व पानांनी टाळ्या वाजवल्यासारखा आवाज केला. झाड प्रकाशात विलीन झालं, पण त्या जागी एक नवं झाड उगम पावलं, प्रांशूचं झाड. कशी वाटली गोष्ट तुम्हाला? नक्कीच आवडली असेल अशी मला खात्री आहे. चला तर मग आता वेळ आली आहे तुमचा निरोप घेण्याचा. आता भेटूया पुढच्या आपण नवीन व्हिडिओमध्ये अशीच नवीन गोष्ट घेऊन. यात तुम्हाला अजून नवीन गोष्ट कोणती आवडेल ऐकायला नक्की सांगा. पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.